कामगार दिनानिमित्त मेहरुण येथील गरीबखाना येथे मजूर अकादमीच्या वतीने कवी संमेलनाचे आयोजन करण्यात आले होते. कवी संमेलनाच्या अध्यक्षस्थानी कय्यूम राज मारोळ हे होते. या मेळाव्याला कवी अनिस कैफी जळगाव यांना त्यांच्या साहित्यिक सेवेची दखल घेत हजरत शौक जलगावी पुरस्कार देऊन सन्मानित करण्यात आले. मनियार बिरादरीचे अध्यक्ष फारुख शेख यांच्या हस्ते अनिस कैफी यांना हा पुरस्कार प्रदान करण्यात आला. दिवंगत कवी शौक जलगावी हे प्रख्यात शायर असले तरी खानदेश मिलमध्ये एक सर्वसाधारण कामगार होते आणि म्हणूनच कामगार दिनाच्या निमित्ताने हा मजूर अकादमीतर्फे पुरस्कार सुरू करण्यात आला आहे. बऱ्हाणपूरचे कवी आबिद नजर यांची तर प्रकृती अत्यंत नाजूक होती, परंतु अल्लाने त्यांना पुनश्च चांगले आरोग्य दिल्याबद्दल त्यांचाही रशीद कासिम यांच्या हस्ते जीवन गौरव पुरस्कार देऊन सन्मान करण्यात आला. ताहिर नकाश यांनी आपले विचार मांडले, तर अकादमीचे अध्यक्ष रशीद पिंजारे, नियाजुद्दीन मलिक, सहकारी डॉक्टर असलम खान, आरिफ पिंजारी, कमरुद्दीन शेख, मंजूर पिंजारी यांनी सर्व कवींचे स्वागत केले. या कवी संमेलनात चेतन आशना दर्यापूर, ताहिर नकाश बऱ्हाणपूर, ताज मोहम्मद ताज, नदीम इब्न अलीम, कय्यूम अन्सार, रागिब बियावली, एहसान जामनेरी, सईद जिलानी, साबिर मुस्तफाबादी, सिद्दीकी मुश्ताक, साहिल सफी जलगावी, शकील अंजुम, शरीफ अख्तर, इक्बाल साहिर, शाबिर आफाक, इम्रान फरीस, मिर्झा नदीम, साबिर इमदाद, इम्रान साहिल, फहीम कौसर यांनी आपापली गीते तसेच शायरी सादर केली. डॉक्टर शमीक नाझीम यांनी प्रस्तावना तर सूत्रसंचालन कवी अखलाक निजामी यांनी केले, तर आभार रशीद पिंजारी यांनी मानले. जनजागर मराठीसाठी सतीश बावस्कर, बोदवड.